नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर उन्हाळा संपलेला आहे ना, तर आता बाजारामध्ये हिरव्या मिरच्या, लिंबू भरपूर प्रमाणात येत आहे आणि स्वस्त देखील खूप आहे. त्यापासून आज आपण लिंबू मिरची लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. बघू शकता किती छान असं लोणचं झालेलं आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. हे लोणचं 1 ते 2, 1.5 ते 2 वर्ष आरामात टिकते. खूप छान असं चवीला लागते. तोंडी लावायला जर भाजीला काही नसेल तर आपण हे भाजीसोबत तोंडी लावायला घेऊ शकतो किंवा नुसतं चपातीसोबत देखील खाऊ शकतो. तर बघू शकता इथे मी 1 किलो हिरवं लिंब घेतलेले आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहे. या जवळजवळ 1 किलो आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि कापडाने कोरड्या केलेल्या आहे. आता मीठ घेतलेले आहे हे मी. आता लागेल तसं मीठ घ्यायचं आहे, पूर्ण पिशवी नाही टाकायची. इथे लिंब कोरडे करून घेतलेले आहे ना, त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहे. इथे मी एका लिंबाच्या 8 फोडी केलेल्या आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही याच्या 4 फोडी देखील करू शकता. आणि मिरच्या ज्या आहे ना, आता बघू शकता मिरच्या पण कापून घ्यायच्या आहे आपल्याला. ह्या अशी मिरची घ्यायची आहे आणि तिला मध्ये पोटामध्ये कापायचं आहे सुरीच्या साहाय्याने. आता लिंबाच्या फोडी देखील करून झालेल्या आहे. ही रेसिपी ना माझ्या सासूबाईंची आहे ना, त्यांच्या पद्धतीने आज आपण लोणचं बनवणार आहोत. तर लिंबाच्या फोडीमधलं जे बी असतं ना ते काढून घ्यायचं आहे. चवीला कडू कडू असतं ना ते, त्यामुळे ते काढून घ्यायचं आहे. सर्व लिंबांमधलं बी असं काढून घ्यायचं आहे. आणि इकडे मी कढईवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आता हे जवळजवळ अर्धा लिटर तेल आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तेल तापलं ना, आता गॅस बंद करूया आणि तेल थंड व्हायला ठेवून देऊया. तेल देखील आता आपलं थंड झालेलं आहे. आणि इकडे मीठ घेतलेले मी जवळजवळ अर्धा किलो मीठ घेतलेलं आहे. आणि लोणचं मसाला आहे बघा, इथे लिंबू मिरची लोणचं मसाला जो असतो ना तो एक पाकिट घेतलेला आहे मी, ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. असं लोणचं ना खूप छान होतं चवीला आणि आपण डब्याला पुढं प्रवासात जाताना आपल्यासोबत नेऊ शकतो आणि नुसतं लिंबू मिरची देखील चपातीसोबत खाऊ शकतो. आणि जे कडवलेलं तेल होतं ना ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे मसाला, मीठ आणि तेल.
मिरच्या टाकायच्या आहे कापलेल्या, आपण पोटं फोडलेल्या ज्या मिरच्या होतात ना त्या सगळ्या यामध्ये टाकून द्यायच्या आहे. लिंबाच्या फोडी पण टाकायच्या आहे. सर्व लिंबू आणि मिरची जे आपण धुतो ना त्यावेळेस कोरडे करायचे आहे, नाहीतर आपलं लोणचं जे आहे ना ते खराब होऊ शकतं, बुरशी लागू शकते. त्यामुळे टोकर देखील भांडे देखील कोरडेच वापरायचे आहे आपल्याला हे जेव्हा आपण लोणचं करतो ना त्यावेळेस. आता मसाला आणि लिंबू मिरची एकत्र करून द्यायची आहे उलटणीच्या साहाय्याने. आणि 2 दिवसासाठी यातच टोकरीतच आपण कॉटनचं कापड ठेवून झाकून ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 दिवसानंतर आपण बरणीमध्ये भरणार आहोत ते. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आणि मुरल्यानंतर आहे ना 2 ते 3 दिवसानंतर एकच नंबर टेस्ट येते या लोणच्याला. असं घरगुती लोणचं चविष्ट होतं खूप. जो मसाला वापरला होता ना आपण लिंबू मिरचीच्या लोणच्यासाठी, तर त्यामध्ये सर्व मसाले होते, मिरची पावडर, काही बाकीचे मसाले जे असतात, मोहरीच्या डाळ्या वगैरे सगळं त्यामध्ये असतं. बघू शकता आता आपलं लोणचं मुरलेलं आहे, हे खूप छान असं चवीला लागतं. आता 2-4-5 दिवसानंतर बघू शकता लोणचं बरणीमध्ये काढलेलं आहे मी, छोटंसं छोट्या बरणीत काढले, बाकीचं मोठं मोठ्या बरणीत ठेवलेलं आहे. बघू शकता किती छान असं लोणचं झालेलं आहे. अशी रेसिपी तुमच्या घरी नक्की करून बघा. लिंबू मिरची रेसिपी कशी झाली नक्की सांगा कमेंटमध्ये आणि असं लोणचं घरच्या घरी बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.